Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड नाशिक फडोळ मळा येथे दोन टोळक्यांमध्ये तुफान हाणामारी, परिसरात तणावाचे वातावरण. नाशिकच्या अंबड परिसरातील फडोळ मळा येथे बुधवारी रात्री झालेल्या दोन टोळक्यांमधील जोरदार हाणामारीमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. सायंकाळी साडेआठच्या सुमारास चहाच्या दुकानासमोर सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हिंसक झटापटीत झाले. या प्रकारात दोन ते तीन जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती मिळाली आहे. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार चहाच्या गाडीजवळ दोन गटांमध्ये वाद झाला आणि त्याचा परिणाम म्हणून चार ते पाच जणांनी एकमेकांवर लाथा बुक्क्यांचा वर्षाव केला. काहींनी हातात लाकडी दांडकेही घेतले. ही झटपट जवळपास पंधरा ते वीस मिनिटं सुरू होती. त्यात परिसरातील टेबल खुर्च्यांची मोडतोड करण्यात आली आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्याशी संपर्क साधत माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी हस्तक्षेप करत हाणामारी थांबविली व परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेचा थरार काही नागरिकांनी मोबाईलमध्ये चित्रित केला असून त्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी देखील याच परिसरात काही टवाळखोरांनी चारचाकी वाहनांची तोडफोड करून दहशत माजविली होती. त्यामुळे पोलिसांची कार्यवाही व गस्त वाढविण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून हाणामारीमागील मूळ कारणाचा तपास सुरू केलाय. पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.